थे। ना थे ना थे ना थे ना मला थोडीशी एक खंत अशी जाणवली की हा जो कार्यक्रम नाशिकमध्ये होतो आज आणि उद्या तर तुमच्या आजचे खूप मोठं एक एक्झिबिशनचा उद्घाटन आहे आमचे जे छायाचित्रकार आहेत दिलीप गिटे त्यांचा परंतु एकोणतीस आणि तीस तारखे खूप लग्नाची दाट असल्यामुळे छायाचित्रकार ते येऊ शकत नाही तर कृपया मी तुम्हाला विनंती करतो की पुढील महिन्यात किंवा एखादी चांगली तारीख अशी बघून नाशिक जिल्ह्यातील आणि आपल्या सगळ्या फोटोग्राफरना तुमचा स्लाइड शो तुमचे अनुभव तुमचं मार्गदर्शन फोटोग्राफीबद्दल चर्चा असं मला आयोजित करायचं त्यासाठी तुम्ही वेळ द्या बिलकुल आपण आयोजित करू आणि सर्वात महत्त्वाचं की फोटोग्राफी विश्व खरं काय धन्यवाद करतो की खूप छान भरभरून प्रेम दिलं आपण आणि प्रेमाशिवाय दुसरं मोठं काहीच नाही आहे काम काय माहिती आहे का, का नावापेक्षा कामाने ओळखलं गेलं पाहिजे आपण जे काय काम करतो आहे मी पूर्ण जगभर फिरलो आहे अर्ध जग फिरलेलो आहे पण भारतासारखी जागा कुठेच नाही आहे आणि माझं नुसतं वाईल्डलाईफच नाही प्रत्येक क्षेत्रामध्ये पोर्ट्रेट फोटोग्राफी आहे फॅशन आहे पोर्टफोलिओ आहे अंडर वॉटर फोटोग्राफी ह्या क्षक पूर्ण क्षेत्रामध्ये माझं काम आहे तर त्याच्यामुळे एकावर कॅमेराचा कसा उपयोग करता येईल हे समजा आपण बघितलं नुसतं वेडिंग फोटोग्राफी नाही आहे त्याच्या व्यतिरिक्त पण अस, असं असंख्य विषय आहेत जे आपण एक्सप्लोअर करू शकतो आणि नवीन मिररलेस टेक्नॉलॉजी जी आता आलेली आहे एवढं अमेझिंग टेक्नॉलॉजी आलेली आहे नुसतं इक्विपमेंट असून उपयोग नाही तुमची स्किल खूप महत्वाची म्हणजे मी दरवेळेस सांगतो की तुम्ही इक्विपमेंट परचेस करू शकता स्किल परचेस नाही करताय yes. तर त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या याच्यावर कामावर जोर दिला गेला पाहिजे तुमचा जो आता सगळे फोटोग्राफर्स म्हणतो की आपण आता चाळीस झालोय आहे पन्नास हजारो आहे आता रिटायरमेंट ही जी एक चुकीची कन्सेप्ट आहे परदेशामध्ये रिटायरमेंट नावाची गोष्ट नसते हा तो तुमचा खरा पिरियड असतो तिथून तुमचं खरं काम चालू होतं कारण तुमचा पस्तीस वर्षा चाळीस वर्षाचा अनुभव हा तुमच्या मागे असतो आणि त्याच वेळेस तुम्ही रिटायर होता तर ते माझ्या मते सगळ्यांनी थोडं लक्षात दिलं पाहिजे आणि येणाऱ्या पिढीला आता आपण आपण काम पण अजून काय पिढीला नवीन देता येईल याचा सगळ्यांनी खूप प्रयत्न केला पाहिजे आणि थोडस एक वेगळा असा शब्द आहे माझा की परिस्थिती असे जो आज प्रत्येक तुम्ही महाराष्ट्रात जर फिरला तर ह्या व्यवसायावर अवलंबून असणारे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये पाच ते सहा लाखच्या वरती छायाचित्रकार आहे आज नाशिक जिल्ह्याचं तुम्ही घेतलं तर कोविडच्या आधी दोन ते ती तीन हजार या चार हजार फोटोग्राफर होते अस तो बारा हजारच्या वरती आकडा गेला परंतु एक फोटोग्राफरमध्ये पर असा वेगळा एक समज किंवा त्याचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो की तुमच्यासाठी जे काही दिग्गज फोटोग्राफर आहे किंवा इंटरनॅशनल जसं आंतरराष्ट्रीय तुम्हाला पुरस्कार मिळतो अरे यांच्याकडे तो पैसा भरपूर आहे स्ट्रगल काय केलं म्हणजे मागचा इतिहास काय घडवला हे दिसत नाही आजचं काय त्यांना बॅकग्राऊंड आहे त्यांना वेळ आहे म्हणून मग हे हा समज सगळ्यात ड्रॉबॅक फोटोग्राफरचा हाच आहे की आपण स्वतःला फार मोठं समजतो आणि आपलं काम आपण खूप चांगलं काम करतो हा गैरसमज आहे आपलं काम लोकांनी एक्सेप्ट केलं पाहिजे आपला चांगला फोटो लोकांनी म्हटलं पाहिजे की हा फोटो छान आहे ती खरी आहे आपल्या कामाची आणि जोपर्यंत तुम्ही नवीन नवीन शिकणार नाही इवन आपल्याहून लहान मुलगा असेल आणि त्याला नॉलेज जास्त असेल तर त्याच्याकडून तुम्ही शिकलं पाहिजे ॲडॉप्ट केलं पाहिजे कारण आयुष्यभर फोटोग्राफी असा विषय तुम्ही नाही शिकू शकत तर त्याच्यामुळे तुम्ही तुमचे पाय जमिनीवर ठेवले पाहिजे रिस्पेक्ट महत्त्वाची आहे तुम्हाला जे काम करायचं आहे त्याच्यात डिओशन मनापासून काम जमा करा अमेझिंग लोक आहेत जगामध्ये आपण फार छोटे लोक आहोत खूप ग्रेट लोक आहेत जेवढेही मोठे लोक आहेत जगामधले किंवा भारतामधले श्रीमंत लोक आहेत यांच्याकडे एक कला आहे त्या कलेमुळेच ते मोठे झालेले आहेत तर तीच जी आपल्याकडे आता एवढी मोठी कला आहे तर आपण का नाही मोठवू शकत कारण आपण कुठेतरी ते आपल्या मनात आपण हो। ते साठवून ठेवतो किंवा ते ओपन अप नाही होत की नाही ते सगळं सिक्रेट माझ्याकडेच राहायला पाहिजे मी कोणाला सांगणार नाही तर त्याच्यामुळे तुम्ही जेवढं द्यान ज्ञान तेवढं मुलं तुम्हाला मिळतील चांगले लोक कनेक्टिव्ह होतील कारण प्रत्येकाकडे काहीतरी एक कला असते त्याच्यातून तुम्ही ॲक्सेप्ट केलं पाहिजे त्याच्यात तुमची सुधारणा आणि त्याच्यातच तुम्ही मोठे होऊ शकता हजारो लोकांकडून चांगले चांगले गुण घेऊन तुम्ही मोठे होतात तर त्याच्यामुळे प्रत्येकाने ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे आणि नवीन नवीन शिकण्याचे प्रयत्न केले पाहिजे ऐंशी टक्के प्रॅक्टिकल आहे आज फोटोग्राफीमध्ये जर आपण नुसतं सोशल मीडियावर आता जो माणूस प्रॅक्टिकल करेल तोच आज आयुष्यात सक्सेस आहे नुसतं फोटो मोबाईलवर नुसतं स्क्रोल करणं वेस्ट ऑफ टाईम आहे चांगले लोक सोशल मीडियावर नाही आहेत त्यांना वेळ पण नाही आहे तुम्ही कुणाला फॉलो करताय हे खूप महत्वाचं आहे जिवाळ्याचा आणि आमच्या फोटोग्राफीतल्या मी व्यावसायिक फोटोग्राफर आहे असोसिएशनच्या माध्यमातून जे काही आमचे सभासद आहेत ते आज ह्या फोटोग्राफीवर अवलंबून म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त फोटोग्राफी हा व्यवसाय पण मी गेली कोरोनापासून बघतोय तर स्पर्धा आपशात जास्त व्हायला लागल्या फोटोग्राफीमध्ये व्हायला लागल्या आणि त्या रेटमध्ये गंभ व्हायला लागले तर हा रेट हा प्रकार काय आहे ॲक्च्युली मी सांगतो ना खूप चांगला तुम्ही प्रश्न मांडला हा आपली व्हॅल्यू आपल्याला माहिती पाहिजे की माझा हा फोटो पाच रुपयाचा आहे दहा रुपयाचा आहे एक लाखाचा आहे का वीस लाखाचा आहे हे आपण डिसाईड केलं पाहिजे हे लोक नाही ठरवू शकत तर त्याच्यामुळे तुम्ही काय काम करताय तुमचा अभ्यास काय आहे तुम्ही किती तुमचं त्याच्यामध्ये डिओशन आहे तुमचं बॅकग्राऊंड काय आहे नुसतं शिकल्यानेच मोठं होतं असं नाही आहे तर त्याच्यामुळे तुम्ही एक्सपेरिमेंट केलं पाहिजे आणि क्वांटिटीपेक्षा क्वालिटीकडे लक्ष दिलं पाहिजे क्वांटिटी काम करणारे खूप लोक आहेत क्वालिटी काम करणारे कमी लोक आणि जेवढं तुम्ही क्वालिटी काम कराल तो दहा लोकांचा पैसा एकच क्लायंट तुम्हाला देऊन जातो तर त्याच्यामुळे तुम्ही आपण काय काम करतो आहे याच्यावर अवलंबून आहे की तुमची मार्केटमध्ये कशी व्हॅल्यू आहे करता है, करता है, काई -काई है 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 तुम्ही कसं काम करतायत किती किती अपडेट करतायत आता मला जेव्हाही काही काय काम करायचं असेल तर एक वर्ष आधी मला प्लॅनिंग करायला लागतं की मला पुढच्या वर्षी काय करायचं आणि जोपर्यंत तुम्ही नवीन नवीन काम करणार नाही तुमचं इंटरेस्ट तयार नाही राहणार आपण तेच जुनं तेच दहा बाय दावा, दहा पंधरा बाय पंधरा रुमच्यामध्ये स्टुडिओमध्ये तेच फोटोग्राफी करतो तेच चालणारे चल राहील चलराय चल राहील त्याच्यात तुमचा इंटरेस्ट पण कमी तो क्रिएटिव्हिटी पण क्षमते आणि जिथे तुम्ही जास्त पैसे देऊन काम करतात तुमची काम संपत क्रिएटिव्हिटी संपते जेव्हा फ्रीलान्स एकट्याने काम करतात तिथे ते खरं काम होत कारण तुम्हाला तिथे प्रेशर नसतं तुम्ही जेव्हा पैसे घेऊन आले नाही मला काम करायचे संपवायचे मला खूप काहीतरी करायचंय त्याच्यात तुमचं जे हे आहे इन्व्हॉल्वमेंट आहे ती कमी होते आणि त्याच्यात चांगलं काम नाही होत तर त्याच्यामुळे पहिले तुम्ही ठरवलं पाहिजे आपल्याला काम करायचं काय आजच्या नवीन पिढीला आम्ही जरा थोडस नाव ठेवलंय की बजाज बाबा बाबां कारण काय आलंय की ह्या व्यवसायाकडे खूप जास्त अट्रॅक्शन व्हायला लागलं आणि त्यामुळे संख्याही वाढली पण ह्या फोटोग्राफरनं आपण नक्की त्यांना मार्गदर्शन कुठलं मिळालं पाहिजे फक्त कॅमेऱ्यामध्ये हो नाही सगळ्यात भारी कॅमेरा माझ्याकडे असं काय माहितीये का पहिले काय होतं दोनच फोटोग्राफर होते एक जण व्हिडिओ करायचा एक जण फोटो काढायचा पण आता विषय पण वाढलेले त्याच्यामुळे ते, ते जास्त झाले तरी त्याच्याने काही फरक नाही पडत कारण तुमचं डिझाईनिंग आलं सिनेमॅटिक आलं नंतर कॅन्डिडेट गेंडिये फोटो झालं नंतर तुमच्या ट्रेडिशनल फोटोग्राफी झालं त्याच्यामुळे माझ्या हिशोबाने हे मुलं आल्याने काहीही फरक पडत नाही तुमची जी स्पेशालिटी आहे तुम्ही त्याच्यात मास्तरकी करा तुमचं काम करा लोक हजारो किलोमीटर येऊन तुमच्याकडे नाही माझा प्रश्न हा होता है कि नहीं जी तेलना आज का की नवीन जी पिढी येते त्यांना फक्त आज काय वाटतं की फायनान्स मिळत आहे आणि हा व्यवसाय सोपा वाटतोय एक लग्नामध्ये दोन दिवस फक्त काम करायचं रोज नाही जी इतर कुठेही आज नोकरीला गेलं तर आठ तास बारा तास जे काम करावं लागतं ते इथे नाही आहे आणि फ्री लायन्स आहे चांगला पैसा मिळतो असं समज त्याला फक्त एक असं वाटतं की माझ्याकडे कॅमेरा भरितला आहे पण मग बाकीचं त्याला शिक्षण किंवा घ्यायची गर, गरज आहे खूप गरज आहे तुम्ही जे विचार तुम्हाला कॅमेरा जोपर्यंत समजत नाही कम्पोजिशन समजत नाही अपॉर्च समजत नाही व्हाईट बॅलन्स समजत नाही अनेक एक फोटो चांगल्या नुसते एका गोष्टीने नाही हजारो गोष्टी आहेत त्या चांगल्या फोटोच्या मागे तर लोकांना काय दुसरं काय वाटतं लोकांना की आपण जेव्हा एखाद्या फोटोग्राफरला हायर करतो त्याला तिथे बोलवतो तो तो मनापासून काम नाही करत त्याला आहे मला पाच हजार मिळणार आहे तीन हजार रुपये मी पटपट पटकट -पट काहीतरी फोटो काढून तुम्हाला देऊन टाकणार जेव्हा तुम्हाला लक्षात आहे की ही माझी ऑर्डर आहे तर त्याच्यातनं जे महत्वाची जे काम आहे ते तुम्ही केलं पाहिजे बऱ्याच वेळेस काय होतं चूक अशी होती की आपलं तो फंड हे नसते तो विषय नसतो आपण थर्ड पार्टीला बोलवतो त्याला काम करायला लावतो मग ती ऑर्डर तुमच्याकडे नाही ती ऑर्डर त्याच्याकडे झाली तर त्याच्यामुळे तुम्ही जे मास्टर की आहे आपली स्पेशालिटी पाहिजेच त्या विचार कमांड पाहिजे आणि नुसतं एक नाही सगळ्या गोष्टी तुम्हाला आल्याच पाहिजे ते महत्वाचं आहे तर त्याच्यामुळे नुसतं ते तर खूप मोठी चूक करतात मुलं की दोन हजार तीन हजारात पर डे काम करतात आणि ऍक्च्युली त्यांना कळत नाही जो तुम्हाला ऑर्डर देतो तो घेतो चाळीस हजार पन्नास हजार रुपये त्याच्याकडे तो मिररलेस कॅमेरा नाहीये तो तुमच्याकडून काम करून घेतो चार हजारात तीन हजारात तर त्याच्यामुळे फोटोग्राफरनी तुम्हाला समजलं पाहिजे की आपण काय आहे पाच हजार रुपये तुम्हाला असे करत करत कमीत कमी तीन वर्ष लागतात वसूल व्हायला कॅमेरा तोपर्यंत त्या कॅमेराची लाईफ सांगते लाईफ संपते त्यामुळे तुम्ही ओन कॅमेऱ्याचे स्वतः ऑर्डर घ्या आणि आपलं काय व्हॅल्यू आहे हे कळालं पाहिजे सगळ्यांना आजकाल फुकट पाहिजे कुणाला फुकट नको पाहिजे तर त्याच्यामुळे सगळ्यांची युनिटी खूप महत्वाची आहे प्रत्येकाने या गोष्टी समजल्या पाहिजे आणि आपण खूप काही ज्ञान देऊन याला काही अर्थ नाहीये ज्याला त्याला ती समज याच्यात फोटोग्राफर्स डेव्हलपमेंट होणं डिफिकल्ट माझा जो गैरसमज होता किंवा आमच्या छायाचित्रांचा एक गैरसमज होता बैजू पाटील म्हणजे एक नामवंत तरी छायाचित्रकार आहे अनेक पुरस्कार मिळाले पण हे पक्षी आणि यांचेच फोटो काढतात त्यांना व्यवसायाचं किंवा इतर फोटोग्राफरांचं काही जास्त मार्गदर्शन नसेल पण आज मला ते सगळे शब्द आणि त्याचे उत्तर मला मिळाले निश्चित याचा कारण तुमच्याकडे जो आज डाटा आहे तुमचा जो अनुभव आहे तुम्ही जो दृष्टिकोन आज फोटोग्राफरांकडे बघताय तुमचं जे प्रेम आहे ते मला आज व्यक्त झालेलं दिसलं तर लवकरात लवकर नाशिकमध्ये तुम्हाला आम्ही बोलूया तुम्ही निश्चित वेळ द्याल आणि आमच्या फोटोग्राफरना चांगलं मार्गदर्शन कराल तुमचं जे काम आहे तुम्ही काय पद्धतीने त्याला

इजनापुरे ले मैकेनिकले स्लाडिङ गर्छन् यो असलले अलि छ अनि शोकी कोण गर्ता है इकडे हामी लसेर ब्याकग्राउंड्स हो वैरी गुड